अभिनेते laxmikant berde यांचे सिनेमे, त्यांचा अभिनय आजही प्रेक्षक विसरू शकले नाहीयेत. तर त्यांचा लेक अभिनयने नुकतंच आरपार या चॅनलला दिलेल्या मुलाखतीत तो बाबा laxmikant berde यांच्याबद्दल व्यक्त झाला. अभिनयला बाबांचा सहवास तसा फारसा कमीच लाभलाय. बाबांबद्दल बोलताना अभिनय म्हणतो, माहीत नाही, पण बाबा असते तर कदाचित मी व्यक्तीच वेगळा असतो. पूर्णपणे नाही, पण कदाचित वेगळा व्यक्ती असतो. पण बाबा आता आले तर त्यांनी माझं नाटक बघावं असं मला वाटेल. त्यांनी माझं नाटक बघितलं तर मला खूप आवडेल. माझ्या नाटकाची अनाउन्समेंट त्यांच्याच आवाजात आहे, तर त्यांनी माझं नाटक बघितलं तर मला खूप मजा येईल. ते आज असते तर त्यांच्याबरोबर त्यांचंच शांतेचं कार्ट चालू आहे हे नाटक करायला मजा आली असती. त्यामुळे ते आज असते तर खूप वेगळाच अनुभव आला असता. ते स्वतः खूप हजरजबाबी होते, त्यामुळे माझ्यात तो गुण त्यांच्याकडूनच आलाय. विनोदही त्यांच्याकडूनच आलाय आणि क्षितिज पटवर्धन म्हणतात त्याप्रमाणे टायमिंगही त्यांच्याकडूनच आलाय. ती सध्या काय करते, अशी ही आशिकी, मन कस्तुरी रे, रंपाट, बॉईज 4 हे अभिनयाचे सिनेमे चांगलेच गाजले. तर सध्या तो आजीबाई जोरात या नाटकातून रंगभूमी गाजवतोय. तुम्हाला अभिनयचा अभिनय आवडतो का हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी सिनेविश्वातील बातमी, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा Rajshri Marathi.